नमस्कार मित्रांनो, महाराष्ट्र शासन निर्णय या यूट्यूब चॅनलमध्ये मी आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत करतो. मित्रांनो, शासकीय कर्मचाऱ्यांचा दर्जा मिळण्याकरिता अंगणवाडी कर्मचारी आक्रमक, संगमनेरात प्रांत कचेरीवर मोर्चा. मित्रांनो, याबद्दलची जी काही अपडेट आहे ती संपूर्ण आपण जाणूनच घेणार आहोत. पण तत्पूर्वी जर का तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून नवीन नवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील. तर जराही वेळ न घालवता आपण व्हिडिओला सुरुवात करूयात. संपूर्ण अपडेट आपण जाणून घेऊयात. राज्यातील अंगणवाडी सेविका आणि मदतनीसांची राज्य सरकारकडून केवळ आश्वासनांवरच बोळवण केली जात असल्याचे दिसून आले आहे. विविध मागण्यांच्या पूर्ततेसाठी अनेक वेळा आंदोलन करूनही, मोर्चे काढूनही त्यांच्या पदरात आश्वासनाशिवाय काहीही पडले नाही. या दरम्यान अंगणवाडी सेविका मदतनीसांना अंगणवाड्यांमधील कामाचा विविध नोंदी करण्यासाठी आवश्यक ते तंत्रज्ञान म्हणजेच मोबाईल किंवा लॅपटॉप पुरवण्याचा आदेश मुंबई उच्च न्यायालयाने वर्षभरापूर्वी सरकारला दिला आहे. परंतु या आदेशानुसार अद्यापही अंगणवाडी सेविकांना नवीन मोबाईल उपलब्ध करून देण्यात आलेले नाही. राज्य सरकारने उच्च न्यायालयाच्या आदेशाकडेही साफ दुर्लक्ष केले आहे. अंगणवाड्यांमधील कामाच्या सर्व नोंदी ऑनलाईन करण्यासाठी अंगणवाडी सेविकांना नवीन मोबाईल दिला जात नसून सेविकांना त्याचा स्वतःचा मोबाईलवरच नोंदी करण्यासाठी सक्ती केली जात आहे. याबाबत न्यायालयाने आदेश देऊनही सरकार नवीन मोबाईल देण्यास टाळाटाळ करीत आहेत. मोबाईलच नाही तर ऑनलाईन नोंदी करणार कशा, असा सवाल जिल्ह्यातील अंगणवाडी सेविकांनी केला आहे. नवीन मोबाईल त्वरित देण्यात यावा अशी मागणीही यावेळी अंगणवाडी सेविकांनी केली आहे. अंगणवाड्यांमधील कामाच्या नोंदी सुमारे 6 वर्षापूर्वीच राज्य सरकारने ऑनलाईन केल्या आहेत. यासाठी सरकारने 6 वर्षापूर्वी कालबाह्य झालेले आणि त्यावेळी सुद्धा तांत्रिकदृष्ट्या व्यवस्थित नसलेले मोबाईल हँडसेट हे अंगणवाडी सेविकांना दिले होते. हे मोबाईल किमान वर्षभराच्या काळातच पूर्ण बंद पडले आहेत. यामुळे हे मोबाईल सरकारला परत करण्यासाठी मोबाईल वापसी आंदोलन करत हे सर्व मोबाईल परत केले आहेत. परंतु सरकारने अद्यापही नवीन मोबाईल दिलेले नाहीत. त्यामुळे आता अंगणवाडी सेविकांना त्यांच्या स्वतःच्या मोबाईलद्वारे नोंदी करण्याची तोंडी सक्ती सातत्याने केली जात असल्याचे अंगणवाडी कर्मचारी सभेचे पुणे जिल्हा अध्यक्ष नितीन पवार यांनी यावेळी सांगितले. ताईंना करावी लागणारे मोबाईलवर ऑनलाईन कामे, गर्भवती बालकांचे लसीकरण, गृहभेटी, बालकांच्या दैनंदिन नोंदी, स्तनदा माता आणि मुलींच्या आरोग्याच्या नोंदी, पूरक पोषण आहार माहिती, अंगणवाड्यांमधील बालकांची माहिती, औषधांचे वाटप, बालकांच्या वजन आणि उंचीची नोंद, या सर्वच कामाच्या नोंदीसाठी एक स्मार्टफोन असणे हे गरजेचे आहे. चला तर मित्रांनो, आशा करतो की तुम्हाला ही जी काही बातमी आहे, अपडेट आहे, ही सर्व समजलीच आहे आणि या संपाबद्दलची जी काही नवीन नवीन अपडेट येत राहील ती मी नक्कीच तुमच्यापर्यंत पोहोचवत राहील. पण तत्पूर्वी जर का तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून नवीन नवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील. चला तर मित्रांनो, भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये एक नवीन GR घेऊन. तोपर्यंत धन्यवाद.